सगळ्यांनी लक्ष द्या. आज आपल्याला आहे ना जो काही 100 मीटरचा स्टार्ट आहे त्याची माहिती पण घ्यायची आहे आणि तो कसा आहे तो शिकायचा आहे. पण जो काही स्टार्ट असणार आहे आपला, तर त्या स्टार्टमध्ये आपण जो नॉन प्रोफेशनल स्टार्ट आहे बरं का, त्याच्यावर थोडा फोकस करणार आहे. तो का फोकस करणार आहे मी ती पण गोष्ट एक्सप्लेन करतो. पहिली गोष्ट, एक स्टँडर्ड स्टार्ट असतो जो रेग्युलर स्पर्धेमध्ये वापरला जातो. त्याच्यामध्ये 3 कमांड दिल्या जातात, ठीक आहे. एक असती ऑन your mark, ॲथलीटला जो काही स्टार्टिंग पॉईंट आहे त्या ठिकाणी येऊन रिपोर्ट करून त्याला रेडी होणं असतं. कळतंय ना माझं बोलणं? हे तुम्ही बघितलेलं आहे. ऑन your mark माहिती आहे सगळ्यांना. त्यानंतर असतो सेट, बरं का. सेटला आपल्याला कमांड दिली जाते की तुम्हाला आता आम्ही पळण्याची कमांड देणार आहे म्हणून तुम्ही रेडी व्हायचं. आणि नंतर गो केला जातो, शिट्टी वाजवल्या जाते किंवा क्लॅपर वाजवला जातो गोसाठी. तर ही स्टँडर्ड कमांड आहे जी ॲथलेटिक्समध्ये यूज होते, स्पोर्ट्समध्ये. समजतंय ना माझं बोलणं? पण भरतीला असं काही स्टँडर्ड फॉलो केला जात नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आज 3 प्रकारचे स्टार्ट शिकायचे, बरोबर. त्याच्यामध्ये जो एक स्टार्ट असेल आपला स्टँडिंग स्टार्ट असेल बरं का, ज्याच्यात आपण जास्त डोकं चालवणार नाही. सिम्पल आहे की लाईनला आपण उभं राहणार आहे, पण त्याच्यामध्ये पण टायमिंग सुधारवण्यासाठी, वेळ वाचवण्यासाठी कसं उभं राहायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, बरोबर. कोणता पाय मागे घ्यायचा, एक स्टँडिंग स्टार्ट आपण शिकणार आहे. दुसरी गोष्ट, जी सेटची पोझिशन असते, बरोबर, ज्याला ऑलरेडी सेट पोझिशन स्टार्ट म्हणतात, बरोबर, तो एक शिकणार आहे आपण, बरोबर. त्याच्यामध्ये ऑलमोस्ट आपण रेडीच असतो निघण्यासाठी, ठीक आहे. आणि तिसरी गोष्ट, एक स्टँडर्ड स्टार्ट आपण शिकणार आहे. स्टँडर्ड स्टार्ट म्हणजे त्याच्यात सगळंच आलं, त्यात ऑन your mark पण आला, सेट पण आला आणि गो पण आला. आता 3 स्टार्ट आपण का शिकतोय हे पहिले समजून घ्या. मी तुम्हाला कोणताही एकच स्टार्ट शिकू शकत होतो, पण 3 स्टार्ट आपण का शिकतोय की भरतीला गेल्यानंतर काय झालंय, आता मागे काही ठिकाणी काय झालं, चीप होती, तर चीप असताना त्या ठिकाणी तुम्हाला स्टार्ट वगैरे घ्यायला काही चान्स नव्हता. तर त्या ठिकाणी मुलांनी डायरेक्टली काय केलं की रनिंग स्टार्ट करून दिलेली. तर त्या ठिकाणी पण तुम्हाला काय करायला पाहिजे, ज्या ठिकाणी चीप आहे, बरोबर. स्टार्ट शिकवण्याआधी थोड्या काही गोष्टी एक्सप्लेन करतो मी तुम्हाला. जर समजा तुम्ही भरतीला गेले आणि भरतीला गेल्यानंतर त्या ठिकाणी चीप असेल, कळतंय, चीप तुमच्या पायाला लावल्या गेली किंवा चेस्ट नंबरला लावल्या गेली आणि चीपचा एक कमांड बनवल्या जाते बरं का, किंवा एक स्टार्टिंग पॉईंट बनवले जातो, त्याला स्टार्ट पॉईंट आणि कट पॉईंट म्हणतात, बरोबर. तर अशा ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, आता उदाहरणार्थ समजा चिपचा कमांड इथं लावलेला आहे त्यांनी, किंवा जो स्टार्टिंग पॉईंट आहे बरं का, त्याचे जे सेन्सर आहे ती इथं लावले, तर अशा वेळेस काय करायचं, तुम्ही इथून स्टार्ट घ्यायचा. तुम्ही अशा वेळेस काय करायचं, मागे जायचं, बरोबर, आणि मागूनच काय करायचं की 5 ते 8 मीटर मागूनच स्पीड पकडून घ्यायचा आणि एकदम जोरात स्प्रिंट मारायला सुरुवात करायची. म्हणजे काय होणार की तुम्हाला जो मेन स्पीड आहे तो मागे तुम्हाला 5 ते 8 मीटरमध्ये मिळालेला राहील आणि तुम्ही एकदम जोरात लाईन कट करून द्याल तर तिथून तुमचं काय होईल, स्टार्ट सुरू होईल.
तर चिपमध्ये सगळ्यात जास्त टायमिंग कमी करण्याचे चान्सेस आहे तुम्हाला. कळतंय माझं बोलणं? आता काही ठिकाणी काय झालं की काही ठिकाणी चिप काम करत नव्हती, मग त्या ठिकाणी काय केलं गेलं की ऑन your mark, set आणि गो वापरला गेला, बरोबर. मग त्याच्यामध्ये आपण ऑन your मार्कला काय करतो, लाईनला रिपोर्ट करतो पटकन, त्या ठिकाणी आपण बसतो, बरोबर. सांगतो मी तुम्हाला इथे किती पाय मोजायचे, स्ट्रॉंग पाय कोणता आहे, पण एकदा ऐकून घ्या, कारण तुमच्यामधले जे भरपूर विद्यार्थी आहे ते पहिल्यांदा भरती देत आहे, ते एकदा बघून घ्या. तर अशा वेळेस ज्यावेळेस on your mark set go केलं जातं, तुम्ही जर तिथं असे उभे राहिले तर ते तुम्हाला बळजबरी बसायला लावतं, खाली बस म्हणता, खाली बस म्हणता. कळतंय ना माझं बोलणं? तर त्यावेळेस तुम्हाला खाली बसणंच आहे, पर्याय नाहीये. मग त्यावेळेस समजा आपण खाली बसलो, आता मी या पद्धतीने आहे, ही झाली माझी ऑन your mark position, ही झाली सेट पोझिशन आणि हे झालं गो माझं. कळतंय ना माझं बोलणं? मग हा झाला ऑन your mark, set आणि गो. समजलं? हा प्रोफेशनल स्टार्ट आहे आणि याला स्टँडर्ड स्टार्ट म्हणतात. कळतंय ना माझं बोलणं? ओके. त्याच्यानंतर काही ठिकाणी काय झालं की चीप होती, बरोबर, पण चीप फक्त फिनिशिंग पॉईंटच काउंट करत होती. स्टार्टिंगच्या पॉईंटला ती चीप काय करायची की सेन्सर त्या चीपला नव्हतं, मग स्टार्टिंगच्या पॉईंटला ते काय करायचे, एक तर विसल वाजवायचे आणि विसल सोबत बटन दाबून द्यायचे, म्हणजे तुमचा टायमिंग स्टार्ट होत होता. आणि तुम्ही ज्या ठिकाणी फिनिश केलं त्या ठिकाणी तुमचा टायमिंग ऑटोमॅटिक काय होत होता, कट होत होता. समजतंय ना माझं बोलणं? तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, स्टँडिंग स्टार्ट घेऊ शकता किंवा तुम्ही फुल स्टार्ट पण घेऊ शकता. आता तुमची चॉईस आहे की तुम्हाला कोणते कोणते स्टार्ट घ्यायचे, बरोबर. पण याच्यामध्ये तुम्हाला पहिला सल्ला राहील की जर तुम्ही चीपवर पळत असणार आणि तुम्हाला दोन सेन्सर लावलेले स्टार्टिंग पॉईंटचा आणि एंडिंग पॉईंटचा, तर चीप सेन्सर जर असेल तर तुम्ही पाठीमागून कसाही स्टार्ट घेऊन टाका, पण एकदम जोरात पळत यायचं आणि लाईन पटकन क्रॉस करायची. कळतंय ना माझं बोलणं? त्या ठिकाणी तुमची चॉईस आहे. आता जर काही लोकांना स्टँडिंग स्टार्ट घ्यायचा असेल तर स्टँडिंग स्टार्ट कसा घ्यायचा मी सांगतो तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मुलं चुकता कुठं? मुलं जो स्ट्रॉंग पाय असतो, स्ट्रॉंग पाय प्रत्येकाचा एक स्ट्रॉंग पाय, बरोबर. आता स्ट्रॉंग पाय जर तुम्हाला काढायचा असेल तर मी कसं काढेल सांगतो तुम्हाला. आता मी या विद्यार्थ्याला घेतलं, याला मी असं दोन्ही पाय जोड, सरळ उभा राहा एकदम सावधान पोझिशन मध्ये, बरोबर, समोर बघ. आता मी याला पुढे ढकललं, याचा ऑटोमॅटिक काय झालं, एक पाय पुढे निघाला. कळतंय ना माझं बोलणं? तर तो पाय काय झाला, याचा स्ट्रॉंग पाय आहे. कोणता पाय आहे? स्ट्रॉंग पाय. लॉंग जम्पचा पाय कोणता आहे तुझा? त्यांनी कोणता पाय पुढे काढला, म्हणजे त्यांनी त्याचा मजबूत पाय पुढे काढला, बरोबर. म्हणजे त्याचा स्ट्रॉंग पाय उजवा आहे, त्याला धक्का दिल्यानंतर ऑटोमॅटिक त्याचा उजवा पाय पुढे निघतोय. कळतंय ना माझं बोलणं? प्लस त्याला जर लॉंग जम्प मारायला लावली तर तो काय म्हणतोय, माझा लॉंग जम्पचा पाय कोणता आहे, उजवा पाय. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा, जो जो तुमचा स्ट्रॉंग पाय आहे त्या स्ट्रॉंग पायावर तुम्ही लक्ष केंद्रित करायचंय. पण मुलं इथं चुकता कुठं माहितीये का? स्ट्रॉंग पायाला मुलं पुश घेण्यासाठी वापरतात. कळतंय माझं बोलणं? आता मी पण राईटी आहे, माझा स्ट्रॉंग पाय कोणता आहे? उजवा आहे. तर मी काय करतो, तुमच्या लक्ष द्यावं म्हणून उजव्या पायाची पॅन्ट वरती केलेली. आता हा माझा कोणता पाय आहे? स्ट्रॉंग पाय. मुलं काय करताय माहितीये का, त्या स्ट्रॉंग पायाला पुढे घेतात. कळतंय? ही चुकी तुम्ही करायची नाही. तुम्ही तुमच्या स्ट्रॉंग पायाला काय घ्यायचं? मागे घ्यायचं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही स्टार्ट जोरात घेणार आहे तर स्टार्ट घेणं महत्वाचं नाही, स्टार्ट घेतल्याच्या नंतर इथून सुरू होणं महत्वाचं. कळतंय माझं बोलणं? तर ज्यावेळेस तुमची रनिंग स्टार्ट होईल 100 मीटर किंवा स्प्रिंट, तर स्टार्ट घेणं जितकं महत्वाचं आहे त्याच्यानंतर पहिला पाय टेकून इथून एक्सलरेट करणं महत्वाचं. कळतंय माझं बोलणं? त्याच्यासाठी तुमचा स्ट्रॉंग पाय कुठे पाहिजे आता? मागे. हा पहिला पॉईंट क्लिअर. ओके, अंतर किती ठेवायचं? समजा आता ही तुमची स्टार्टिंग लाईन आहे आणि तुम्हाला जागेवरून पळायचंय, चिपचा संबंध नाही. आता समजा चिपचा संबंध नाही, शिट्टी वाजणारी किंवा क्लॅपर देणारी. कळतंय ना माझं बोलणं? तर या ठिकाणी चिपचा काही संबंध राहिला नाही राहिला. मग आता ह्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, हा जो डिस्टन्स आहे लाईनवरला, आता मुलं काय करता, एक्झॅक्टली लाईनवर उभं राहता. तर लाईनवर उभं राहणं पण चुकीचं आहे, फॉल आहे, आणि ते तुम्हाला राहून पण देणार आहे. ते फक्त लाईन छोटीशी सोडायची आहे. कळतंय माझं बोलणं? जो पाय तुमचा स्ट्रॉंग पायाच्या अपोजिट पाय तो लाईनला एकदम टच राहील आणि तुमचा स्ट्रॉंग पाय मागे राहील, खूप मागे पण नाही. हा जेवढा मागे राहील याला पुढे घ्यायला तेवढा काय लागेल, वेळ लागेल. तर फक्त जास्तीत जास्त काय करायचं, ह्या पद्धतीने तुम्ही टाचेला पाय लावायचा, बरोबर? पायावर कॅमेरा फोकस कर. ओके, टाचेला या पद्धतीने पाय लावायचा आणि याला क्रॉस करून घ्यायचं या पद्धतीने. कळतंय माझं बोलणं? आले तुम्ही पंजावर, स्टँडिंगला तुम्ही काय करायचं, या पद्धतीने उभं राहायचं. डन. स्टार्ट मिळाला, जोरात पुश काढायचा, संपला विषय. स्टार्ट एवढाच घ्यायचा, स्टँडिंग स्टार्ट. सोपा आहे की नाही आहे? Okay, relax. कोणी पण आता इथून पुढे प्रॅक्टिसमध्ये तुम्ही लक्ष द्या. तुम्हाला जर स्टँडिंग स्टार्ट सांगितलंय, पटकन यायचं, लाईनवर उभं राहायचं, स्ट्रॉंग पाय एक मागे राहील, कळतंय? हा, समोर खेचून धरायचं स्वतःला, बरोबर? जो पाय पुढे आहे त्याचा अपोजिट हात पुढे राहील, जो पाय मागे त्याचा अपोजिट हात कुठे राहील, मागे राहील. तर या हाताला जो हात मागे त्याला एकदम जोरात खेचायचं आणि जो हात पुढे आहे त्याला एकदम जोरात काय करायचं, मागे पुश करायचं. आणि ऑलरेडी तुम्हाला इथून ग्रीप घेत घेत पिक पिक करत पळायचंय. स्टँडिंग स्टार्ट करतोय आता. ओके, त्याच्यानंतर सेकंड स्टार्ट जो शिकवणार आहे मी तुम्हाला, जो सेट पोझिशनचा आहे, खरं बघितलं तर तो थोडा अग्रेसिव्ह आहे, तुम्ही तो फॉलो केला तर तुमचा जास्त फायदा आहे. हा on your mark set position येणं, क्लॅप करून गो करून जाणं, इथं काही लोक आज पण ज्यांना समजत नाही, पण जो सेकंडवाला स्टार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण सेट पोझिशनला असतो तो तुम्ही फॉलो करू शकता. त्याचा फायदा काय, आपली बॉडी जी आहे ना, जो रिव्हर्स मुवमेंट असतो तो नॅचरली काय करते, बिल्ड करते. कसं करते आता इकडे एक मिनिट, आता हा आहे, चल हाफ स्क्वॉटला जा. ओके, आता हा कुठे गेला? हाफ स्क्वॉटला गेलाय. आता मला सांगा, याला ज्यावेळेस कळ लागेल तर हा बसून जाईल की उठून उभा राहील? सांगा एकदा, काय राहील? उभा राहील. तर आपली बॉडी अशीच बनलेली. कळतंय माझं बोलणं? ज्यावेळेस आपल्याला कळ लागती आपण काय करतो? उभा राहतो. समजतंय माझं बोलणं? बस. आपल्याला एखाद्याला बुक्का पण मारायचा असतो तर आपण डायरेक्ट पंच नाही करत, आपण पहिले काय करतो? पॉवर बिल्ड करतो आणि मग पंच करतो. तर तुम्हाला याचा जी तुमची स्प्रिंग बनणार आहे, समजतंय ना, जे तुमचं मसल ऍक्टिव्हेशन होणार आहे, तर त्याचा तुम्हाला स्टार्टला फायदा आहे. कळतंय माझं बोलणं? याच्यापेक्षा याच्यात तुम्हाला जास्त फायदा मिळणार आहे, पण तुम्हाला हाताचा सपोर्ट नसल्यामुळे कुठेतरी तुम्हाला स्क्वॉट पोझिशनला आल्यासारखा फील येईल, त्यामुळे तुम्हाला जड जाईल. तर त्यामुळे आपल्याला हाताचा सपोर्ट घ्यायचा आहे. पण हाताचा सपोर्ट घ्यायचा आहे त्यामुळे आता लाईनवर उभं राहायचं नाही. लाईनपासून काय करायचा? एक स्टेप सोडून द्यायचा, बरोबर? आता मी हे बघा, लाईनपासून एक स्टेप सोडला, माझा एक स्टेप इथं आला, ही लाईन आहे, एक स्टेप इथं आला, बरोबर? तर मी इथं माझा पंजा ठेवेल. कळतंय माझं बोलणं? म्हणजे ही लाईन आहे, बरोबर? लाईनपासून एक स्टेप मागे आलो, इथं आपण पंजा ठेवला, मग ही टाच टेकवली, मग सेम पद्धतीने इथं हा पाय टर्न करून घ्यायचा. कळतंय माझं बोलणं? पोझिशन आली, हात दोन्ही कुठे असेल? वरती. बसताना पंजे खाली राहतील आपले, रवायचे. स्पाईक अलाउड करता नाही करता तर तो नंतरचा विषय, भरतीलाच बघू. ठीक आहे, ओके. बसले तर ह्या पद्धतीने बसताना काय करायचं? सिंपल आहे. तुम्ही जो पाय पुढे त्याचा अपोजिट हात घेऊन खाली बसायचे. आलं? पोझिशन आली, हात पुढे. आता तुम्हाला जास्त डोकं चालवायचं नाही. ज्यावेळेस तुमचा क्लॅप बसेल तर फक्त तुम्हाला हा हात एकदम जोरात पुढे पुश करायचा आणि हा पाय एकदम जोरात पुढे पुश करायचा. कळतंय माझं बोलणं? हा एक स्टार्ट झाला, सेकंड, बरोबर? आणि त्यानंतर फुल स्टार्ट आहे. फुल स्टार्ट मध्ये जास्त चेंजेस आहे का? नाही. पुन्हा काय करणं? एक पाय मोजायचा, जिथं टाच आहे तिथं पंजा टेकवायचा, या पद्धतीने टर्न करून घ्यायचा. आपण एक हात टेकवला होता, आता काय करायचं? बसायचंय मागच्या पायाच्या गुडघ्यावर, दोन्ही हात टेकवायचे. कळतंय? ओके. आणि यानंतर हा झाला ऑन your mark, यानंतर सेट आणि गो. कळतंय माझं बोलणं? जो तिसरा स्टार्ट आहे, खरं बघितलं त्याचीच आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. पण भरतीला काय होतंय, खूप वेळा ऑन your mark आणि क्लॅप दिला जातो, ऑन your mark आणि शिट्टी वाजवली जाते. कळतंय माझं बोलणं? म्हणून आपल्याला काय करायचंय, जो ॲग्रेसिव्ह मोड आहे तिची सवय लावायची. कशा सवय लावायची? हा ॲग्रेसिव्ह मोड कोणता आहे? जो सेकंडवाला स्टार्ट. कळतंय? ज्याच्यामध्ये आपण ऑलरेडी उभे तयारीतच पळण्याच्या, याची आपल्याला काय करायची?
सवय लावायची. समजतंय माझं बोलणं? आता प्रॅक्टिसमध्ये या गोष्टी तुम्ही इन्क्लूड करायला चालू करा. जे जुने विद्यार्थी आहे त्यांना ऑलरेडी या गोष्टी माहिती आहे. नवे विद्यार्थ्यांनी याच्यावर काय करायचं आहे, काम करायचं आहे. स्पाईक मी सगळ्यांना कंपल्सरी सांगितलं आहे. भरतीला जरी वापरून दिला नाही तरी पण आपल्याला स्पाईक प्रॅक्टिसमध्ये वापरायचं आहे. का वापरायचं आहे? पहिली गोष्ट की ट्रेनिंग दरम्यान आपला पाय घसरला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, स्पाईकच्या लॉकेट ग्रीपमुळे तुमचे काप्स मसल वगैरे चांगले डेव्हलप होतील. समजतंय माझं बोलणं? तिसरी गोष्ट, तुम्हाला खरा स्पीड दाखवता येईल स्पाईकवर. जर तुम्ही नॉर्मल शूजवर पळाले तर खाली माती असती, भुगरा राहतो, त्याच्यावर शूज काय होतो, सटकतो. जरीही भरतीला स्पाईक अलाउड करत नसेल तरीही भरतीपर्यंत प्रॅक्टिस स्पाईकवरच करायची. समजतंय ना माझं बोलणं? लहान बालिश लोकांसारखा विचार करायचा नाही की भरतीला स्पाईक नाही तर मी बिगर स्पाईकची प्रॅक्टिस करेल. स्पीड बनवणं महत्त्वाचं आहे. तुमच्या बॉडीला जर स्पीड असेल, ज्या व्यक्तीचा स्पीड चांगला आहे तो भरतीला बिगर बुटाचं बी चांगलाच पळणार. कळतंय ना माझं बोलणं? ज्याचा मुळात स्पीडच बनलेला नाही तो काय करेल, त्याचं भरतीला टायमिंग येईल का? नाही येणार. तर आपल्याला पहिले स्पीड बनवायचं आहे. तर स्पीड बनवण्यासाठी तुम्ही प्रोफेशनल गोष्टी फॉलो करा. तर प्रोफेशनल गोष्टीमध्ये स्पाईक लागेल, बरोबर? स्टार्टवर ह्या पद्धतीने काम करायचं आहे. ॲथलेटिक्सला जो प्रॉपर स्टार्ट असतो त्याच्यावर आपण जास्त फोकस यावेळेस करणार नाही. कारण झाला कसा विषय, मागच्या वेळेस भरतीला मुलं गेले, तो मुलगा ऑन your mark पोझिशनला होता, त्याला सवय होती की हे सेट देतील, सेटच नाही दिला, तो सेटच झाला नाही, क्लॅप बनून गेला. कळते माझं बोलणं? तर याच्यामध्ये कुठे झाले मुलांचे एक एक मिनिट एक एक सेकंदाचे काय झाले, नुकसान झालेले. तर आपल्याला यावेळेस थोडं सावध राहायचंय आणि सावध पद्धतीने आपल्याला यावेळेस डोक्या डोक्याने काय करायचंय, मार्क घ्यायचे. 100 मीटरमध्ये मी तुम्हाला एक विषय क्लिअर करून देतो. 100 मीटरमध्ये पळणं महत्त्वाचं नाही, कारण एक सेकंद कव्हर करायला सिंपल आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. 12 सेकंदामध्ये समजा तुम्ही 100 मीटर पळताय, म्हणजे तुम्ही पर 10 मीटर किती याच्यात पळताय, तुम्ही कॅल्क्युलेशन काढा, जवळपास 1.25 सेकंदाच्या आसपास धरून चाला. कळतंय ना माझं बोलणं? ज्यावेळेस तुम्ही स्टार्ट सुधारवता तर तुमचे 80 ते 90 मायक्रो सेकंद कव्हर होत. किती मायक्रो सेकंद? एक सेकंद कव्हर नाही होता. लोक बोलता एक सेकंद स्टार्टमध्ये कव्हर होतो. हा ज्याचा खूपच स्टार्ट खराब आहे त्याचे दोन बी कव्हर होते. पण ज्यांचं ठीकठाक रनिंग आहे, जे मुलं 12, 12.5, 11.30च्या आसपास पळताय ना, त्यांचा एक सेकंद लगेच कव्हर नाही होणार, स्टार्ट चांगला झालं. पण त्यांचे 80, 67 मायक्रो सेकंद, 80 मायक्रो सेकंद, 90 मायक्रो सेकंद काय होतील, कमी होतील. समजतंय माझं बोलणं? आणि एवढे मायक्रो सेकंद खूप आहे. मग आपल्याला दोन ठिकाणी टायमिंग कव्हर करायचा असतो. हे बघा, सगळे मुलं सारखी मेहनत करतात.
सगळे मुलं सारखी वेट ट्रेनिंग करता, सगळे मुलं सगळं व्यवस्थित करता, फक्त ज्या मुलाचा स्टार्ट चांगला आहे आणि ज्या मुलाचा फिनिश चांगला आहे, स्टार्ट करताना त्यांनी 60 ते 67, 65, 80 मायक्रो सेकंद वाचवले पाहिजे आणि फिनिश करताना त्यांनी कमीत कमी बाकीच्या मुलांपेक्षा, ज्याला चेस्ट फिनिश म्हणतो आपण, चेस्ट फिनिश काय राहते आपण त्याच्यावर एकदा आपण चर्चा करणार आहे. लास्ट मुमेंटला पटकन कसं लाईन क्रॉस करायची, त्याच्यामध्ये पण तुम्ही बाकी मुलांपेक्षा 30 ते 40 मायक्रो सेकंद वाचू शकता. 60-70 मायक्रो सेकंद इकडे आणि फिनिशिंगला किती मायक्रो सेकंद, किती सेकंद कव्हर झाला, संपला विषय. 100 मीटर ऑटोमॅटिक चांगलं होतं. नुसतं पळून 100 मीटर चांगलं करायचं होणार बी नाही. आज तुम्ही एखादा मित्र आहे, तुम्ही एका मित्रापेक्षा 8 मीटर पुढे, तर अचानक तुम्ही त्याच्यापेक्षा 16 मीटर थोडीच पुढे पळणार आहे. कळतंय ना माझं बोलणं? तर स्टार्टवर काम करायचं आहे आणि फिनिशवर काम करायचं आहे. मध्ये बाकी तर ट्रेनिंगमध्ये जे व्हायचं ते होणारच आहे. समजतंय माझं बोलणं? प्रॅक्टिस स्टार्ट करू आपण आजपासून. चुकले तरी काही अडचण नाही, एक वेळा चुका, 10 वेळा चुका, 1000 वेळा चुका, काही फरक पडत नाही. पण भरतीपर्यंत सगळ्यांनी काय व्हायचंय, परफेक्ट बनायचंय. ठीक आहे, तर चला स्टार्ट करू आपण.